BN Maha News.
Kalwan हादरलं. नाशिक रस्त्यावरील साकोरेपाडा गावात दारूच्या नशेत उपसरपंच पतीकडून पत्नीची निर्घृण हत्या, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. कळवण तालुक्यातील साकोरेपाडा गावात एक धक्कादायक आणि मन सुन्न करणारी घटना घडली असून गावातील उपसरपंच पतीनेच आपल्या पत्नीची हत्या केल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण कळवण तालुका हादरून गेला असून गावात शोककळा पसरली आहे. प्राप्त माहितीनुसार साकोरेपाडा येथील उपसरपंच जयराम महारू पवार आणि त्यांची पत्नी जिजाबाई जयराम पवार यांच्यात दारूच्या सवयीवरून वारंवार वाद होत असल्याची माहिती आहे. दिनांक 29 जानेवारीच्या मध्यरात्री दोघांमध्ये पुन्हा एकदा तीव्र वाद झाला. हा वाद इतका वाढला की पतीने पत्नीवर हल्ला करून तिचा जीव घेतल्याचा आरोप आहे. घटनेनंतर आरोपी पतीने स्वतःला इजा करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहितीही समोर आली आहे. त्यानंतर त्याला तातडीने कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सध्या तो कळवण पोलिसांच्या ताब्यात आहे. या घटनेची माहिती पहाटेच्या सुमारास पोलीस पाटील यांना देण्यात आली. खात्री झाल्यानंतर कळवण पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून तपास सुरू केला आहे. फॉरेन्सिक पथक देखील घटनास्थळी दाखल झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश बोरसे व हवालदार शेवाळे करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे साकोरेपाडा गावात हळहळ व्यक्त केली जात असून कौटुंबिक वादातून होणाऱ्या वाढत्या हिंसाचारावर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. BN Mahanews, Satana.
आता कधी येतील माझे?